रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढरा. बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने. केवढा आनंद आहे, केवढा आनंद आहे मेंढी माऊलीच्या सेवेमध्ये. म्हणून मामाच्या दरबारात येतात हा का तर माझे बाळू मामा ना, आणि मामांचा जो भक्त असतो ना, एकदा का तुम्ही मामांच्या तळावरती आला ना, कुठल्याही गोष्टीची चिंता करायची गरज नाही, कुठल्याही गोष्टीची फिकर करायची गरज नाही. का तर माझ्या मामांच्या पुढे कधी हात जोडून बसू नका, मामाच्या पुढे कुठलीही प्रार्थना म्हणू नका, मामांच्या पुढे कुठलंही चिंतन करू नका, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करू नका. मामा सगळ्या अपेक्षा आपोआप पूर्ण करत असतात, पण मामावरती निष्ठा पाहिजे. माझे बाळू मामा दरबारात बसलात ना मामाच्या, तुमची काय इच्छा आहे ना ती मामाला सांगू नका, मामाला सगळं कळतं. त्या तळावरती एकदा पाय टाकला की कळतं माझा इथं याच्या करता आलाय, काही सांगायची गरज नाही. मामा सगळ्या इच्छा पूर्ण करतात, पण त्याला सुद्धा पण आहे. देव काय बाजारचा भाजीपाला, त्याला सुद्धा पण आहे हो. मामा सगळ्या इच्छा पूर्ण करतात, पण त्यांच्यावर तेवढी भक्ती, तेवढी निष्ठा, तेवढा आदर, तेवढा भाव, तेवढा जिव्हाळा आणि तेवढं प्रेम असणं गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, या सगळ्या गोष्टी असल्यानंतर मामा कृपा करतात. आणि माझे बाळूमामांचा शब्द आहे, अरे तुम्ही माझ्यापाशी, मी जर तुमच्यापाशी नाही आलो तर तुम्ही माझ्यापाशी येत जा, आणि मी तुम्ही जर माझ्यापाशी नाही आला ना तर मी तुमच्यापाशी येत असतो. म्हणून मामा इथपर्यंत आले. आणि कधीतरी आदमापूरला जा, आदमापूरला, आणि माणसाने एकदा तरी आदमापूरला जाऊ द्या, ज्याला जाणं होत नाही त्यांच्यासाठी मामा इथपर्यंत येत असतात. आदमापूरला जा, आदमापूरला गेल्यानंतर माझ्या मामांचं डोळं भरून रूप पहा, डोळं भरून रूप पाहिल्यानंतर जगाचा बाप काय असतो, जगाचा मालक काय असतो तिथे गेल्यानंतर पाहायला मिळेल. का तर मनामध्ये जर तुम्ही चिंतला ना मला आदमापूरला जायचंय, आदमापूरला जायचंय, तर माझे बाळूमामा एक ना एक दिवशी तिथपर्यंत तुम्हाला पोहोचवतात. आणि पोहोचवत असताना ते प्रत्येक वेळी तुमची वाट बघत असतात, वाट बघतात, वाट बघतात. कशी वाट बघतात, कशी वाट बघतात ऐका. माझा बाळूमामा सतवाचा ओ बागे ताता, माझा बाळूमामा सतवाचा ओ बागे ताता, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगराचा, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगराचा, वाट ए माझा बाळूमामा सतवाचा ओ बागे ताता, माझा बाळूमामा सतवाचा ओ बागे ताता, वाट त्या आदमापुरात चांद पडलाय लखलखीत, मूर्ती पेटवून देवळात, सारा आनंद गगनात.
सारा आनंद गगनात,
या मेडद गावात, या मेडद गावात कान पडलंय लखलखीत, देवते भेटून देवळात सारा आनंद गगनात.
सारा आनंद गगनात, सारा आनंद गगनात.
बघा, अरे आपल्या असणाऱ्या मेडद गावामध्ये माझ्या बाळूमामांचा बघा क्रमांक चार आला ना. अरे हा स्वर्ग अवतरला, इथं मामांनी स्वर्ग निर्माण केला रे. हा जो स्वर्ग आहे तो भल्या भल्यांना पाहता आला नाही. तुमचं आमचं भाग्य मोठं, मामांचं दर्शन तुम्हाला घडते. अरे एक काही असं वाटतंय हा दरबार पाहून, अरे हे कीर्तन या मेडद गावात नाही तर साक्षात आदमापुरात माझ्या बाळूमामाच्या दरबारात कीर्तन चालू आहे. एवढा गोड आणि एवढा देखणा सोहळा माझ्या मामांनी या ठिकाणी निर्माण केला रे. हा सुख सोहळा स्वर्गात सुद्धा नाही. म्हणून काय म्हणायचंय, या मेडद गावात, या मेडद गावात कान पडलंय लखलखीत, देवते भेटून देवळात सारा आनंद गगनात. देवते
सारा आनंद गगनात,
ए माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे ताटात, माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे ताटात. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने. बाळूमामा वाट बघतात आणि तुम्ही तिथपर्यंत नाही गेला तर मामा इथपर्यंत येतात. इथं येतात कशा करता? बाळूमामा इथपर्यंत आले कशा करता? तुम्हा मला सावध करायला, तुम्हा मला जाग करायला. ओठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकावी व्यथा जन्माच्या.